हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे पेढ्यासारखे मऊ एकदम असे लाडू आणि दोन ते तीन महिने टिकणारे आपले रव्याचे लाडू. एकदम सोप्या पद्धतीने बनवलेले रव्याचे लाडू बनवलेले आहेत. बघू शकताय मस्त असे पेढ्यासारखे लाडू झालेले आहेत. अजिबात आपल्याला चाचणी करायची नाही, झटपट तयार होणारे पेढ्यासारखे लाडू कसे करायचे ते बघूया. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला लागणार आहे एक वाटी रवा लागणार आहे. तर बघू शकता एकदम बारीक रवा असते ना, तेच रवा घ्यायचा आहे. तर एकदम बारीक आहे ते रवा घ्यायचा आहे आपल्याला, जाड रवा घ्यायचा नाही, तर बार बारीक रवा घ्यायचा आहे. तर मी दोन वाट्या रवा घेतलेला आहे. आपल्याला दोन वाट्या रवा लागणार आहे, ते बारीक रवा. तर दोन वाट्या रव्याला आपल्याला एक वाटी साखर लागणार आहे. दोन वाटी रवा घेतला तर एक वाटी साखर लागणार आहे. तर बघू शकताय सेम वाटे आहेत आणि दोन वाट्या रव्यानं भरलेले एक वाटी साखरेनं आणि दुसरी वाटी आहे तर अर्धी वाटी आपल्याला तूप लागणार आहे. तर बघू बघू शकताय एकदम असं हे माप आहे ते व्यवस्थित माप आहे. तर बघू शकताय दोन वाट्या रवा, एक वाटी साखर, अर्धी वाटी आपल्याला लागणार आहे तूप लागणार आहे. तूप न घालता आपण रवा अगोदर हलकंसं गरम करून घेऊया आणि नंतर तूप घालूया. तर तूप आपल्याला नंतर घालायचं आहे. अगदी हलकंसं आपल्याला रवा पूर्ण असा गरम करून घ्यायचा आहे. तर रवा छान गरम झालेला आहे. तर आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. तर ही अर्धी वाटी आपल्याला तूप लागणार होतं, तर हे पूर्ण तूप आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे रव्यामध्ये. बघू शकताय मी सगळं अर्धी वाटी तूप घातलेलं आहे रव्यामध्ये. गॅस एकदम मीडियम आहे. तर मीडियम गॅसवर रवा आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचा आहे. आता तूप टाकून आपल्याला कमीत कमी याला दहा मिनिट तरी रव्याला आपल्याला भाजायला वेळ लागते. तर बघू शकताय मस्त असा तुपाचा घरभर सुगंध पसरलेला आहे. एकदम असा खूप छान असा तुपाचा सुगंध दरवळतोय. तर मस्त आता रवा पण असा कलरबाज झालेला आहे. बघू शकताय मस्त असा कलर आलेला आहे. रवा आता आपला भाजलेला आहे. तर मी आता इकडे गॅस बंद केलेला आहे. तर एक वाटी साखर आहे ना, आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम याचं पावडर करून घ्यायचं आहे. एकदम जेवढं बारीक होईल आपल्याला तेवढं बारीक पावडर करायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण साखरेचं पावडर केलेलं आहे. बघू शकताय एक वाटी साखरेचं पावडर करून घेतलेलं आहे. तर आता मी इकडं गॅस बंद केलेला आहे. पॅन अजून गरमच आहे. तर याच्यामध्ये अर्धा चमच मी विलायची पावडर घातलेली आहे. विलायची पावडर घालून सगळीकडे मिक्स क करायचं आहे. विलायची पावडर मिक्स केल्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे साखर. साखरेचं पीठ याच्यामध्ये केलेलं आपण मिक्सरला फिरवलेलं ते घालायचं आहे आणि सगळीकडे मिक्स होईल असं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर बघू शकताय अजिबात आपल्याला पाक बनवायचा नाही, झटपट तयार होणारे बिना पाकाचे लाडू आपण बनवणार आहे. तर बघू शकताय मस्त असं, मला असं वाटत असेल की किती कोरडं झालं, पण नाही, एकदम छान असे लाडू वळवता येतात याचे. तर आपल्याला छोटं मिक्सरचं भांडं असते तेच घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आता मी दोन तीन चमच आपलं सारण घालायचं आहे. लाडवाचं सारण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर मिक्सरला हे मिनिटभर आपल्याला फिरवायचं आहे. तर बघू शकताय तुम्हाला सारण अगोदर कोरडं वाटत असेल तर आता एकदम असं लाडवासाठी खूप छान असं सारण झालेलं आहे. तर आता याच पद्धतीने मी पूर्ण सारण मिक्सरला फिरवून घेते आणि आता हे मिक्स करून घेते. तर बघू शकताय सारण किती असं ओलसर झालेलं आहे. सहज असा लाडू वळवता येईल असं ला सारण झालेलं आहे. अगोदर एकदम असं कोरडं वाटत होतं, पण आता एकदम असं सहज लाडू वळवता येईल असं आपलं सारण झालेलं आहे. तर अगदी कोमट असतानाच आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत हे. तर बघू शकताय मस्त छान असे हातावर खेळवत खेळवत आपल्याला लाडू बनवायचे आहेत. आणि असं हातावर खेळवत असताना पूर्ण लाडवाला तूप सोडलेलं आहे. बघू शकताय मस्तच असा पेढ्यासारखा जिभेवर ठेवताच असा विरघळणारा लाडू तयार झालेला आहे. एकदम बिना पाकाचे लाडू, दोन तीन महिने सहज टिकणारे असे लाडू तर आपले झटपट तयार होणारे. याच पद्धतीने पूर्ण मी हातावर खेळवत असे लाडू तयार करून घेते. हातावर असं खेळवल्यामुळे पूर्ण असं तूप सोडल्या जाते. बघू शकताय मस्तच असं एकदम असं पेढ्यासारखे आपले लाडू तयार होत आहेत. तर मी पूर्ण लाडू असे हातावर खेळवत खेळवत पूर्ण लाडू असे केलेले आहेत. बघू शकताय. तर मस्तच असा लाडू बघता क्षणी कधी खाईल असं वाटते. एकदम असे जिभेवर ठेवताच विरघळणारे लाडू आपले रव्याचे तयार आहेत, पांढरे शुभ्र. जर तुम्हाला याच्यामध्ये ड्रायफ्रूट आवडत असेल तर तुम्ही वरनं घालू शकताय, पण मी नाही घातलेलं आहे ना. एकदम सोपी पद पद्धत बिना पाकाचे लाडू बनवण्याची एकदम सोपी पद्धत आहे आणि दोन तीन महिने सहज टिकतील हे लाडू बिना पाकाचे आणि झटपट तयार होतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. मग काय, या दिवाळीला तुम्ही पण नक्की बिना पाकाचे लाडू ट्राय करा.